दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तीर्थक्षेत्र श्री कोंडेश्वर येथे महाशिवरात्रीच्या पर्वावर भव्य यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिवभक्तांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली. मात्र पुरुष व महिलांसाठी दर्शनाच्या वेगवेगळ्या रांगा असल्यामुळे मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी होऊनही दर्शन शांततेने पार पडले. तसेच चोख पोलीस बंदोबस्तही लावण्यात आला होता. कोंडेश्वर हे प्राचीन व निसर्गरम्य स्थळ असून पाच हजार वर्षापूर्वी कौंडण्य मुनी व पेशव्यांचे सरदार पंत यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. हे मंदिर हेमाडपंथी असून अखंड दगडात याची निर्मिती झाल्याचे सांगण्यात येते. तसेच येथे दिनांक अकरा फेब्रुवारी ते सतरा फेब्रुवारीपर्यंत हरिभक्त पारायण श्रीरामजी पकडे महाराज यांच्या मधुर वाणीतून संगीतमय भागवत कथेचे सुद्धा आयोजन करण्यात आले. दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहे. सर्व भाविक भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेचे सचिव रवींद्र बारापात्रे यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.
निसर्गरम्य स्थळ आहे आणि या स्थळाचं महात्म्य म्हणजे बऱ्याचशा आपल्या कुटुंबियातील भगवान कोंडेश्वर हे कुलदैवत आहे आणि या मंदिराचे म्हणजे अतिशय प्राचीन म्हणजे पाच हजार वर्षापूर्वीपासून हे या ठिकाणी कौंडण्य मुनींनी आणि जे आपले पेशवे होते, पेशव्यांचे सरदार हेमाद्री पंत यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. तेव्हापासून आपल्या एक मराठी भाषेतील अपभ्रंश म्हणून हेमाडपंथी हा शब्द आला आणि याला हेमाडपंथी कलाकृती द अखंड दगडी बांधकामाचं हे मंदिर आणि भगवान कोंडेश्वराचा हा परिसर आहे. या ठिकाणी जुन्या काळामध्ये रोडची वगैरे व्यवस्था नव्हती. नंतर संस्थांच्या सहकार्याने आणि इतर भाविकांच्या सहकार्याने बडनेरा ते कोंडेश्वर आणि कोंडेश्वर ते अंजनगाव बारी असा रोड आमच्या विभागाच्या आमदार सौभाग्यवती सुलभाताई खोडकेताई यांच्या अथक परिश्रमाने आणि स सध्याचे आमदार श्रीमान रविभाऊ राणा यांच्या प्रयत्नातून रोडची आणि विकास कामाची कामं सुरू झालीत आणि आता सध्या रविभाऊ राणाच्या अथक परिश्रमाने तीर्थक्षेत्र विकास निधीतून रोड आणि भक्तनिवास, कैलास टेकडी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा तलाव असा हा सुंदर निसर्गरम्य परिसर आहे. या कोंडेश्वर संस्थांमध्ये दरवर्षी महाशिवरात्रीला चार किंवा पाच सोमवारी अलोट भाविकांची गर्दी राहतं. त्याचप्रमाणे शिवरात्रीला अमाप अशी गर्दी या ठिकाणी भाविक भक्तांची होतं आणि लाखो लोक या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतात. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भागवत सप्ताह या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात साजरा केला गेला. दिनांक अकराला तीर्थस्थापनेपासून तर दिनांक सतरा फेब्रुवारीपर्यंत या ठिकाणी श्रीमद हरिपद भागवत कथा आपल्या हिंदू संस्कृतीतील अतिशय प्राचीन आणि धार्मिक असा धर्मग्रंथ या ठिकाणी वाचन झालं. काल दुपारच्या सत्रामध्ये त्या ग्रंथाची सांगता झाली. बऱ्याचशा लोकांचे या ठिकाणी म्हणजे स्वागत समारंभ आणि आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम झाला. आज या ठिकाणी सकाळपासून संस्थांच्या वतीनं संस्थांचे अध्यक्ष श्रीमान महादेवरावजी चकोले यांच्या अध्यक्षतेखाली भगवान कोंडेश्वराला अभिषेक झाला आणि त्यानंतर यात्रेला सुरुवात झाली.